आजच्या दिवसाची सुरुवात माझी अशी काहीशी झाली देवपूजेपासून. तर सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ वगैरे छान करून घेतली. आज आहे गणेश चतुर्थी, गणपती बाप्पा येणार आहेत आज आणि खूप सारा उत्साहाने भरलेला असा आजचा दिवस असतो दरवर्षीच आणि माझासुद्धा त्याचप्रमाणे आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर दहीभाताचा नैवेद्य दाखवून दिला. काल जी हरतालिकेची पूजा केली होती त्या पूजेला जी की उचलायची होती आता म्हणून, आणि मला हे सगळं काही माहिती नव्हतं. आता ही पूजा उचलताना असा नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो, पण आत्ता जे जसं जसं माहिती पडतायत गोष्टी तर त्या त्या पद्धतीने मी पूजेमध्ये सुद्धा थोडेफार बदल केलेले आहेत आणि हळूहळू ते बदल होत आहेत माझ्यामध्ये सुद्धा. आणि बघा आता ती पूजा वगैरे उचलली आणि आज सगळे देव स्वच्छ धुवून पूजा वगैरे झालेली आहे सकाळची आणि लगेचच स्वयंपाकाला लागले. तर म्हटलं की स्वयंपाक वगैरे ही आपली सकाळची रेग्युलर जी कामं आहेत ती फटाफट आटपून घेऊया आणि मग गणपती बाप्पासुद्धा आणायला जायचं आहे. तर मग नंतर परत लोड नको ह्या सगळ्या कामांचा. एकदा ही सगळी कामं आवर आटोपली की मग निवांत आपल्याला पूजा वगैरे सगळं करता येतं. डोक्यावरती काही आपला ताण राहत नाही की हे राहिले ते राहिले, मग डोक्यात सारखे विचार येत राहतात आणि आपण इतकं छान सुंदर आवरलेलं असतं आणि मग ते आवरल्यावरती सुद्धा मग कामं करायची काही इच्छा नसते. आता ती करायला लागतात ही गोष्ट वेगळी, नाविलाज असतो तो सणासुदीच्या दिवशी थोडंफार का होईना पाठीमागे काम राहतच असतं. तर पण मी काही आज ठेवलेलं नाही आहे ते, मी सगळी कामं आटोपून घेतलीत आणि आज मी तळणीचे Modak केलेले आहेत आज, कारण की उकडीचे Modak करायला फारच वेळ लागतो आणि ते काही मला इतके छान जमत नाही. करेन एखाद्या दिवशी आणि तुम्हाला दिसतील सुद्धा. आणि पाहिलं का माझी किती गडबड गडबड चाललेली आहे कामं करताना सुद्धा. फटाफट फटाफट सगळं उरकून घेतलं, Modak वगैरे करून घेतले, तळून घेतले. त्याच्यानंतर मग आज पुरी भाजीचा बेत आहे तर पुरी भाजीसुद्धा बनवली आहे. आणि त्याचसोबत म्हटलं की आज पहिलाच दिवस आहे गणपती बाप्पाचा, तर छानपैकी असा मेनू असलाच पाहिजे म्हणून आज पुरी भाजी, शेवयांची खीर बनवलेली आहे गोडामध्ये. खरं तर गोड अजिबात खायची इच्छा नसते, पण आता सणासुदीच्या दिवशी हे सगळं तर झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय काही छान वाटत नाही.
हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या गणेश चतुर्थीच्या दिवशी. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्याही घरी गणपती बाप्पा येणारच असतील किंवा आलेही असतील. तर चला आता मी सुद्धा चाललेली आहे आमच्या गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी. तर चला तुम्ही पण. आणि आता सकाळची सगळी कामं सगळ्यात पहिल्यांदा तर आवरून घेतली आणि छानपैकी आता रेडी झालेली आहे.
आणि आपलं डेकोरेशनसुद्धा रेडीच आहे. तर चला, आणि बघा ही चैत्रालीने काढलेली रांगोळी. चला अजून ह्याच्यावरती हळद कुंकू टाकायचं राहिलेलं आहे, तर ते आल्यावरती आता टाकते मी. रुक बघा बाई किती काय करतो अथर्व.
चला आता गणपती बाप्पाला तर घेतलेला आहे आणि चला आता पटकन घरी जाते आणि ग गणपती बाप्पाचे स्वागत करायचं आहे छानपैकी. आणि बघा आता कितीही तयारी केली तरी पण काहीतरी मागं राहूनच जाते. आणि हे सगळं माझं राहिलं होतं. पाटावरती तांदळाचं जे काही स्वस्तिक बनवतो आपण तर ते करायचं राहिलं होतं. आणि आता अथर्व बाप्पाला घेऊन थांबलाय आणि ह्यांचं चाललंय की तू हे आधीच का नाही करून घेतलं आणि आत्ताच का वेळ लावते, आत्ताच का थांबायला लागतंय त्याला. पण आता काय करणार ना, मी एकटीच सगळं काही करते तर काही ना काहीतरी विसरून राहतच. विसरून राहण्यापेक्षा की खूप जास्त कामं असतात सणासुदीच्या दिवशी आणि कामांमध्येच इतका वेळ जातो आणि त्यातमध्ये ह्यांची तर इतकी विचारूच नका की किती सारी घाई असते. तर अशा पद्धतीने आता आमचं बाप्पा चं आगमन झालेलं आहे एकदम छानपैकी आणि बाप्पाला ठेवलेलं आहे अथर्वने पाटावरती. तर हे सगळं आधीच करून घ्यायला पाहिजे नव्हतं पण नाही झालं, राहून गेलं. तर चला आता बाप्पाचा रुमाल वगैरे काढलाय आणि बघा आता आमचा बाप्पा किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगाच की कसा आहे आमचा गणपती बाप्पा. चला आता आरतीची तयारी करते, पूजा वगैरे करायची आहे. तर छानपैकी हारसुद्धा मी सकाळीच आज बनवून ठेवला होता. सकाळी नाही, मला वाटतं मी आदल्या दिवशी बनवून ठेवला होता हार, कारण की मग त्या दिवशी खूप सारी गडबड असते, खूप सारे कामं असतात, त्यासाठी म्हटलं की नको तेवढेच दहा मिनटं आपले वाचतील आणि दुसरं काही आपलं अजून काम होईल म्हणून. आणि आता तांब्यावरती स्वस्तिकसुद्धा काढायचं राहिलं होतं तर ते सुद्धा काढते आहे मी. आणि चला आता आरती करून घेतो आम्ही.
कसं असतं ना, आपण डेकोरेशन करताना किती सारे विचार आपल्या डोक्यात येत असतात की खूप छान डेकोरेशन झालं पाहिजे, थोडंही काही चुकलं नाही पाहिजे, जसं आपल्या डोक्यात आहे तसंच्या तसं अगदी झालं पाहिजे. आणि तसंच आज आमच्यासोबतसुद्धा झालेलं आहे. खरं तर अहोंचं खूप असं होतं की एकदम परफेक्टच डेकोरेशन झालेलं पाहिजे आणि ते झालेलंसुद्धा आहे, तुम्ही बघतच आहात. पण जसं की घरी बाप्पा आल्याच्या नंतर एकदम वातावरण एकदम चेंज होऊन जातं आणि डेकोरेशन वगैरेकडे आपलं काहीच लक्ष नसतं, सगळं त्या गणपती बाप्पाकडेच लक्ष असतं. आणि गणपती बाप्पा इतका छान दिसत असतो की आपलं लक्षच डेकोरेशनकडे जात नाही, आपण त्या मूर्तीकडेच एकटक बघत राहतो आणि खूप छान असं वाटत असतं.
सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति। प्रातर।
चला, आरती करून झालेली आहे, बाप्पाला मोदकांचा सुद्धा प्रसाद दाखवून झालेला आहे. आणि आता नैवेद्य जो बनवला आहे तो दाखवते मी. पुरी भाजी आणि शेवयांची खीर बनवली आहे आज, भात आहे, पापड आहे, बस इतकं शॉर्टकट असा मेनू आहे आजचा.
चला, आत्ता वाजले साडेसात आणि आत्ताच मी संध्याकाळी डायरेक्ट भेटते तुम्हाला दुपारनंतर. आणि दुपारी तर म्हणजे आज बाप्पाची पूजा झाली आणि आरती वगैरे झाल्याच्या नंतर मग जेवण वगैरे झालं आणि खूप सारं दमून गेले मी, कारण की कालचा उपवास आणि काम पण सकाळपासून कंटिन्यू चालूच होतं. आज सणासुदीचं माहितीच आहे तुम्हाला की किती कामं असतात. तर असो, आणि ते काही आपल्याला चुकणार नाही आहे, ते तर करावंच लागणार आहे आणि ते आपण गृहिणी आनंदाने करत देखील असतो. आणि सणासुदीच्या दिवशी काय माहिती कामं पण खूप जास्त असतात, आपल्याला उत्साहसुद्धा तेवढाच असतो आणि तरीसुद्धा आपण दमत नाही, तेवढ्याच उत्साहाने आपण सगळे सणवार साजरे करतच असतो आणि त्याच पद्धतीने मी सुद्धा करत असते. तर बघा, पण आता पण आहे ना खाली जायचं आहे आता मला. सोसायटीतला गणपती बाप्पा आलेला आहे आणि त्याची आरती वगैरे राहिली, तर जाते आता आरतीला. आणि असा मी ड्रेस आता वेअर केलेला आहे रेड कलरचा, जो की तुम्ही आधी पण पाहिला असेल, मी घातला होता ह्या आधी. साडीच घालायची होती पण खूप सारं दमले आता, म्हटलं की साडी घालायची म्हटलं की परत सगळं खूप सारं आवरावं लागेल. तसं तर आवरलेलंच, म्हणजे आता पण आवरलंच आहे, पण साडी घेतल्यावर जरा स्पेशल काहीतरी ज्वेलरी वेलरी पण वेअर करावी लागते. तर म्हटलं की नको, खूप दमायला झाले. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा थोडंसंच करायचा होता, तर तो सुद्धा करून घेतलाय. म्हटलं की आता खाली एकदा गेलं की वरती आल्यावर फक्त जेवणाचं काम ठेवायचं आहे शिल्लक, म्हणून परत वरती आल्यावरती मग नकोच ठेवायला ते, मग खूप लेट होतो जेवायला. तर चला आता खाली जाते आणि तुम्हाला पण दाखवते आमच्या सोसायटीचा गणपती बाप्पा. आणि माझा तर घरातला पाहिलाच आहे तुम्ही.
आणि बघू शकताय तुम्ही, हा आहे आमच्या सोसायटीतला गणपती बाप्पा. आता इथंसुद्धा मी व्हॉइस ओव्हर करते, कारण की इथं खूप सारे गाणे लावली होती आणि तुम्हाला तर माहितीच आहे की गाणी वगैरे वाजली व्हिडिओमध्ये तर कॉपीराईट येतात, तर म्हणून हे सारं आहे. तर चला आता फोटोसुद्धा काढून घेतो आम्ही एक.
चला आता सोसायटीतला गणपती बाप्पा पाहून आलेले आहे आणि आरती वगैरे सुद्धा झाली खाली. आणि आता आल्यावरती आमच्या घरातल्या सुद्धा गणपती बाप्पाची आरती झाली. आणि आता अजून जेवण राहिले, साडेआठ वाजून गेलेले आहे. चला आता जेवण करतो आम्ही. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.